नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
थंडी ओसरून पावसाची शक्यता. राज्यात पुढील दिवसांमध्ये वातावरणात मोठा बदल होताना दिसणार आहे. मुंबई आणि ठाण्यात शनिवारी पहाटे दाट धुक्यांची झालर पसरली होती, पण येत्या काही दिवसात राज्याच्या अनेक भागात पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. पुणे वेधशाळेच्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा पट्टा पुढे सरकणार आहे आणि यामुळं पूर्व ईशान्येकडे दाब वाढणार असल्यानं ईशान्येकडील राज्यात व विदर्भात पुढील 2 दिवस पावसाची शक्यता आहे. 24 आणि 25 डिसेंबर रोजी विदर्भात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मराठवाडा व मध्य महाराष्ट्रातही आर्द्रता वाढणार असल्यानं या ठिकाणी ढगाळ हवामान राहण्याची शक्यता आहे. तर किमान तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. 25 ते 29 डिसेंबर दरम्यान महाराष्ट्रात काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहून तुरळक ठिकाणी किरकोळ पावसाची शक्यता आहे. 26 ते 8 डिसेंबरपर्यंतच्या 3 दिवसात पावसाची शक्यता अधिक आहे. त्यामुळे यंदा नाताळात थंडी नाही तर पाऊस अनुभवता येणार आहे. पण पुन्हा 30 डिसेंबरपासून थंडीत वाढ होईल अशी माहिती हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी दिली आहे.